अहो भवानीचा मागू मागून दमलू, भवानी बैल न दिला आम्हाला. भवानीवाल्याला गेल्या वर्षी आम्ही एका शब्दावर भंगारपाडांच्या विरुद्ध बैल दिला होता. नक्कीच. आणि एक गोष्ट मला सांगावीशी वाटते, कारण आज सोन्याचं नाव झालेलं आहे, तो एक मेन म्हणजे त्याचा गाणे आला, सोन्याने अंतर दिला किती. आता आपण मथुरचं पण गाणे बघायचो, काय मथुरचं गाणे वाजवलं तेव्हा तर मथुरचं नाव गेला, पन्नास पन्नास सोन्याचं गाव, जयेश पाटीलाचं नाव. जेव्हा गाणे वाजतो तेव्हाच बैलाचा क्रेज वाढतं.
मी त्या गाडीचा एक थोडासा वर्णन घेतो. सोन्याची गाडी या सीझनला मला वाटतं त्या दिवशी जी अंतर पडली आतापर्यंत इतक्या अंतरात कधीच हार नाही झाली सोन्याची.
सुटली ती अर्ध्या फाटीतून सुटली आणि सोन्या आहे लंब्या फाटीचा बैल. आणि नाशिकची बैलांची सुट्टी आपल्याला माहिती आहे टाईटच असतं. नाशिकच्या बैलांचे अंतर त्यांचा किती असतं, कमी असतं, म्हणून मग ती गाडी आपल्याला थोडी महाग पडली.
आता बोरीच्या वारीच्या मैदानाला दोन्ही बैलांचा गुलाल पडला होता, पण कुठेतरी दोघंही मिळून एकत्र येऊन आज गुलाल घेतला, याच्याविषयी काय बोला?
हो, कारण ही जोडी गुलालाचीच आहे. त्याची पण बैल चांगला पळतोय. काय बरं तरी मोठे पेरवाला आली, थोडीशी हवेतच आहेत, पेरे द्यायला कुठे जरा मागे पुढे करत होते. आपण एकामेकाच्या पेरत पडलो तर तेवढा वादावादी होणार नाही, कोण कुणाला किंग बादशाह वगैरे बोलणार नाही. पण त्यांचा बैल पळवता असं आम्हाला डावलत होते, म्हणून मग कुठेतरी आम्हाला पण वाईट वाटत होता का आपण त्यांना ऐन वेळेवर बैल दिला ना आपल्याला कुठेतरी डावलतात, शेवटी वाईट वाटणारच असं नाही. आम्ही कसं, आम्ही खेळ खेळण्यासाठी येतो, आम्ही हार जीतला मॅटर करत नाही. पण बघा, जी गाडी चालले चांगली, जर पडत नाही तर आपण त्यांना मध्ये पाय घालत नाही. हो, बॅनरवर नाईंटी नाईन पर्सेंट ना हंड्रेड पर्सेंट त्याच्या आधीपर्यंत गाडी जमलीच नाही आम्ही, कारण सोने पण थोडासा लेवलचा बैल आहे आणि त्याचा बॅनर सोडल्यावर कोणी सहज अंदाज काढणार आहे का सोन्याच्या वरतीच बैल असेल तेव्हा तो लपून असेल ना. पण तो सर्व आम्ही तेवढे शौकीन नाहीत का आम्हाला हवा करण्याची सवय नाही. जे आपल्याला घेऊन पहिले आपल्या समोर येत होते का पैरा द्या शेट पैरा द्या, पण आज कुठेतरी ते आपल्याला बाहेर काढतात.
अ, सुनील दादा नमस्कार.
नमस्कार.
अ, छान असा पैरा मला वाटतं हा दुसऱ्यांदा का तिसऱ्यांदा पळतोय, सारसंकराचा राणा आणि खुटारीचा सोन्या. मला वाटतं बार्डीला पण या गाडीचा गुलाल झालेला होता आणि आज पुन्हा घडून आला हा पैरा, सांगा ना कसं काय?
पैरा काय नाही, शेटचा आला कॉल का बैल आपल्याला उद्याच्या मैदानात पाहिजे, बरं चला दिले. त्याची पण बैल चांगला पळतोय. काय बरं तरी मोठे पेरवाला आली, थोडीशी हवेतच आहेत, पेरे द्यायला कुठे जरा मागे पुढे करत होते, म्हणून मग घडून आला पेरा.
अ, बऱ्याचशा मोठे पैरेवाल्यांच्या मुलाखती मी आज घेतल्यात, प्रत्येकाची तीच कंप्लीट आहे की कुठेतरी जे मोठे पैरेवाले आहेत ते आम्हाला पैरा देत नाही. आणि कुठेतरी बघा आज हा खेळ चाललाय आपल्या मुंबई बिंजोरचा खूप चांगला चाललाय, पण माझी एकच इच्छा आहे की सर्व गाडा मालकांनी एकमेव होऊन आणि खेळ खेळावा आणि गाड्या पण खेळावा, पायऱ्यात पण पळावा.
हो नक्कीच, तरच मैत्री कुठेतरी टिकते आणि वादावाद थांबते. कोण बादशाह किंग बोलतात ते कुठेतरी थांबला जाईल. आपण एकामेकाच्या पेरत पडलो तर तेवढा वादावादी होणार नाही, कोण कुणाला किंग बादशाह वगैरे बोलणार नाही.
बरोबर.
एवढं नक्कीच होणार आहे.
आणि जो पैरा बघा, मला वाटतं खूप छान गाडी आज पण पळाली. कुठेतरी बोनिवलीचा मैदान मला वाटतं सोन्याचा खूप लकी मैदान आहे.
बोनिवलीचा मैदान तात्यांचा आशीर्वाद असल्यामुळे तात्यांचा आशीर्वाद त्याच्यावर भरपूर आहे, त्याच्यामुळे तो कायम इथे गुलालातच असतो.
आणि मला वाटतं एक जूनला तात्यांचा वाढदिवस पण होता आणि आज तीन तारीख आहे, तर आजचा गुलाल काही तात्यांना समर्पित असेल का?
तात्यांना समर्पितच गुलाल आहे. त्या दिवशी मी एक तारखेला नव्हतो मैदानात, तर गाडी आमची थोडीशी गेली होती, कारण शॉर्ट पडल्यात आपला बैल तेवढा नाही करत.
बरोबर. आता कुठे तिथे बोरीच्या वारीला मैदान झालं तिथे, पण गाडी तरी पण वासराला घेऊन छान पळाली होती तुमची, भरपूर जण लोक बोलत होती, पण आज गाडी खूप छान पळाली.
हा बोरीच्या वाडीला
समोरून गाडी पण खूप चांगली होती आपल्या अविनाश दादा पवार यांची नवीन खरेदी.
त्यांचा खूप खूप धन्यवाद, कारण आज पण आमची परत जायची वेळ येत होती, पण ते कसे आहेत एकदम खेळाडू वृत्तीचे आहेत आणि त्यांच्या प्रत्येक अड्ड्यात चार चार पाच पाच गाड्या होतात असं आहे आणि एकदम चांगले व्यक्तिमत्व आहेत ते.
बरोबर आहे. आणि मैदानामध्ये आल्यानंतर बघा, मी नाव नेहमी ऐकतो तारीखानाचा सोन्या याचा बिंजोरला नाव आहे आणि तो नाव मला वाटतं आत्तापर्यंत नाही तर पूर्ण सीझन ऐकत आलेलं आहे. कुठेतरी एक असा गाडा मालकाची एक हे पण असावं की प्रत्येक मैदानामध्ये जाऊन आपण नाव द्यावं.
नाही, आम्ही कसं आम्ही खेळ खेळण्यासाठी येतो, आम्ही हारजीतला मॅटर करत नाही. कारण बघा आत्ताचा आज पण पावसाचं वातावरण आहे, पटकन नाव द्यायचा कोण जोड व्हायचं व्हावं दे, एक खेळ हारजीत तर होणारच आहे, त्याच्यात काय आपण जिंकणार ते जिंकणार काहीच फरक नाही, पण एक खेळ झाल्याशी मतलब आहे. आज पण समजा आज आपल्या डी एस पी वाल्यांनी नाव फिरवलं, त्यांचा आभार, त्यांच्यामुळे आपल्याला का कुठं आणा आज तुम्ही बाहेर घेण्याच्या इथेपर्यंत का आलात त्यांच्यामुळे त्यांनी नाव फिरवलं म्हणून आपण आज तुम्हाला बाहेर देऊ शकतो.
बरोबर आहे. तर राणाविषयी काय बोलाल? छान गाडी पळते.
राणा सध्याच्या या सीझनमध्ये तर टॉपमध्येच होता तो सध्या, पण एखादा कुठेशी थोडासा आपला या चुकला तर आपण गाडी मार खाते.
मला वाटतं बोरीच्या वारीच्या मैदानाला दोन्ही बैलांचा गुलाल पडला होता, पण कुठेतरी दोघंही मिळून एकत्र येऊन आज गुलाल घेतला, याच्याविषयी काय बोलाल?
हो, कारण ही जोडी गुलालाचीच आहे आणि काय राणा चांगला पळतो पब्लिकने.
बरोबर आहे. ड्रायव्हर विषयी सांगा ना, कुठेतरी बघा महत्वाचा असतो तो आपल्याला ड्रायव्हर पण जो गुलाल मिळून देतो आपल्याला.
आजपर्यंत जर रेकॉर्ड आहे प्रवीण ड्रायव्हरच्या हातावर माझी गाडीच नाही पडली आणि प्रवीण ड्रायव्हर माझ्यासाठी सोन्याने सोन्याची भरपूर त्यांनी गाडी हाकललेली, पण त्याची अद्यापर्यंत गाडी नाही पडली प्रवीण ड्रायव्हरची आणि गाडी एक नंबर हाकलतोय.
बरोबर आहे. आता मगाशी जसं पैरेवाल्यांचे काही अडचणी किंवा काही मोठे पैरेवाले हवेमध्ये मागं पण तुम्ही मला बाहेर दिली होती किरकालीच्या मैदानामध्ये, तर काय आता काही बदल झाला का? मोठे पैरेवाल्यांचे काही फोन बिन येतात का?
काय नाही काय नाही, तसंच आहे प्रकार तसंच आहे. मोठे पर्याय थोडेसे हवेत असतात, कारण जे आपल्याला घेऊन पहिले आपल्या समोर येत होते का पैरा द्या शेट पैरा द्या, पण आज कुठेतरी ते आपल्याला बाहेर काढतात, तर हां त्याच्यामुळे आपल्याला राग येतोय, तर काहीतरी करावा म्हणून मग जरा बघू द्या बैलाला.
डावतात.
बैल आमचा काय कमी पडत नाही, त्याला जसा बैल असतो तसा पळतोय आणि पेरावर पण डिपेंड असतं आपण किती वरती जातो किती खालती येतो. जसं आपल्याला पेरा खाली भेटेल तसं आपली गाडी पडवू शकतं. जसा पेरा चांगला भेटला तर आपण कोणाची पण गाडी मारण्याची ताकद ठेवतो बैल.
बरोबर आहे. आणि आवर्जून बघा एक लक्ष लागला जातो ज्या वेळेला सोन्या पळायला जातो तर प्रेक्षक बघा लाईव्हवर पण खूप सारी लोक जुळतात, जसे बघा मथुरची किंवा सोन्याची अशा गाड्या अ, पळायला गेल्यानंतर ना लाईव्हवर प्रेक्षकांची गर्दी वाढते. तर तशी सोन्याची गाडी सुटताना पण तिथं बघा ते शिंगांची पण ओळखली जातात.
हा सोना चांगला क्रेजमध्ये आहेत आणि सोन्याला भरपूर लोक ओळखतात पण, आणि त्यांनी त्याचं नाव त्याच्या स्वतःच्या दमावर केलेलं आहे.
बरोबर आहे. आणि जो राणा पलवला आता तुम्ही सांगितलं की छान गाडी पलते, तर मला वाटतं आता खूप सारी मैदानं अजून आहेत, तर पैरा कायम राहील का?
हो नक्कीच पायरा कायम. आता कसं आहे, त्यांची पण मधल्या पिरियडमध्ये पबजीची आणि त्यांची गाडी खूप टॉपला आली होती, म्हणून आम्ही त्यांना डिस्टर्ब नव्हतं केलं. कारण बघा, जी गाडी चालले चांगली जर पडत नाही तर आपण त्यांना मध्ये पाय घालत नाही. तुमची गाडी चालले वरती, तुम्ही जा बिंदास वरती, आपला काहीच हरकत नाही. मधल्या पिरियडमध्ये आम- बोलत होते ते पण गाडी फोडायचे, मग मीच सांगितलं का नका फोडू गाडी, तुमची चालले ना तर चांगली गुलालामध्ये होती गाडी.
बरोबर.
पण तो आता पबजी वरती गेल्यामुळे त्यांना तो थोडासा प्रॉब्लेम झाला पेराला.
आणि कुठेतरी आज तुम्ही पण साथ दिली त्यांना.
हो, आमची साथ तर नेहमीच असतं, कारण आमच्या घरचे संबंध आहेत एक नंबरचं. कारण त्यांना मी कधीच बोललो नाही का तुम्हाला बैल काय भेटेल. आणि मी प्रत्येकाला बोलतो, आपले एक्सेलवाले राजावाले आहेत त्यांना पण मी बोलतो का तुम्हाला बैल आहे, फक्त कसं आहे तुम्ही बॅनरवर जमा, मी बैल देईन. आणि आपला कसं आहे, एक साईड पकडला ना आपण, एक साईड धरून असलो का कुठेतरी शरद जमायला आपला प्रॉब्लेम होतो, म्हणून दोन्ही साईडचा बैल असला का आपला प्लस पॉईंटमध्ये असतो.
बरोबर आहे. एक अं, माझ्याकडून मी एक प्रश्न घेईल, अं, कुठेतरी मी पूर्ण सीझन बघितले, आता ही सीझन पण मागची सीझन पण, पण बॅनरवर कधी सोन्याचं नाव नाही पडला, कारण मला वाटतं त्याचं कारण असेल की मैदानामध्ये आले आले नाव.
हो, बॅनरवर नाईन्टी नाईन पर्सेंट ना हंड्रेड पर्सेंट त्याच्या आधीपर्यंत गाडी जमलीच नाही. आम्ही भरपूर जेव्हा आणला होता तेव्हापासून आम्ही त्याची बॅनर सोडायचो, पण त्याची गाडी कधीच नाही. आता दोन चार वेळेस सोडला होता पण आम्ही बॅनर, पण गाडी नाही जमली त्याची, कोणाची फोनच नाही. कारण सोने पण अं, थोडासा लेवलचा बैल आहे आणि त्याचा बॅनर सोडल्यावर अं, कोणी सहज अंदाज काढणार आहे का सोन्याच्या वरतीच बैल असेल तेव्हा तो लपून असेल ना, असा विषय आहे.
बरोबर आहे. आणि जो सोन्याने बघा ही सीझन आता पूर्ण होत आले बहुतेक, आता एक दोन अड्डेच होतील याच्या पुढं, तर काय मिळून दिलं या सीझनला?
त्याने खूप आमचं नाव वरती केलं आणि त्याचं पण त्याने नाव खूप वरती नेऊन ठेवलं आहे. आणि जेवढा आपल्याला आपण कसं एखादा बॅटर वगैरे असतं, कोण असतं, त्याचे जे उंची गाठत जातो त्याच्यामुळे आपला सर्व कुटुंबाचा गावाचा नाव होतं. तसं आमच्या सोन्याने आमच्या घरचं नाव, आमच्या गावाचं नाव केलेलं आहे, पण तसंच पनवेल तालुक्याचं पण केलेलं आहे.
आणि बरोबर आहे. आणि कुठेतरी मला वाटतं मुंबई बिंजोरचा ज्या वेळेला इतिहास मला वाटतं खोलला जाईल, आवर्जून सोन्याचं नाव दिसेल तिथं, कारण त्यांनी खूप मेहनत, मालकाचं नाव, आपल्या गावाचं नाव, तर मुंबईचं पूर्ण नाव अखंड महाराष्ट्रभर केलं आहे.
नक्कीच. आणि एक गोष्ट मला सांगावीशी वाटते, कारण आज सोन्याचं नाव झालेलं आहे तो एक मेन म्हणजे त्याचा गाणे आला, सोन्याने अंतर दिला किती, पण तो सर्व आम्ही तेवढे शौकीन नाहीत, का आम्हाला हवा करण्याची सवय नाही. पण जे आमची जी मित्रमंडळी आहेत, विनेश पाटील, आमचे जे सर्व त्याचे चाहते आहेत, प्रमेय पाटील या पण आपले नितेश म्हात्रे, राहुल म्हात्रे यांनी स्व स्वतःच्या खर्चाने तो गाणे काढलेला आहे. मी एक रुपया पण नव्हता दिला अजिबात, कारण ते मला शोभाजी करायला आवडत नाही. पैसे नाहीत असं काहीच नाही, पण मला शोभाजी नाही. पण त्यांच्या जेव्हा गाण्यावर बैल उठला तर त्यांच्या गाण्यावर उठलेला आहे बैल.
आणि विषय सांगायचा तात्पर्य, त्या गाण्यावर फक्त सोन्याचेच रील नाही तर असंख्य बैलांच्या रील बनल्या.
हो, नक्कीच नक्कीच. आणि कुठेतरी आपण गाणे वाजवलं जातो त्यामुळे पण बैलाचं नाव होतंय. आता आपण मथुरचं पण गाणे बघायचो, काय मथुरचं गाणे वाजवलं तेव्हा तर मथुरचं नाव गेला. पन्नास पन्नास सोन्याचं गाव, जयेश पाटीलाचं नाव, जेव्हा गाणे वाजतो तेव्हाच बैलाचा क्रेज वाढतोय ना.
बरोबर आहे,
कुठेतरी आमच्या बैलाचं नाव उंचवण्यात आमचे जे त्याचे चाहते मित्रमंडळी आहेत, ज्या पोरांनी गाणी काढला त्यांचा खूप मोठा मोलाचा वाटा आहे.
आणि जो आज तुम्ही राणा बोलवला सारसंकरांचा, त्या बैलांनी पण खूप मोठं नाव केलं, त्याच्याविषयी काय बोलाल?
त्याचं नाव तर सध्याच्या आता या उसाटण्याच्या अड्ड्यात पण त्यांनी चांगली गाडी मारली होती. एक नंबर म्हणजे एक नंबरमध्ये चालला होता, पण त्यांची गाडी पबजीनं त्याची थोडीशी उन्नीस बीस म्हणजे पबजीवरती गेल्यामुळे थोडीशी गाडी लगेच पेरा कमजोर झाला का लगेच आपली गाडी डाऊन येणार आहे.
बरोबर
तर आपल्यालाच माहीत आहे, त्यांनी पण अनुभव घेतला आणि आम्ही पण अनुभव घेतला का
बरोबर
आम्ही त्या त्या दिवशीच्या मैदानात अनुभव घेतला आणि लगेच दादांना फोन केला.
आपल्या कुठेतरी पेरा
दादा बोलले चला आपली गाडी लगेच आज पळवू. आज लगेच गुलाल गाडीचा करून घेतला.
बरोबर आहे. कुठेतरी बघा दोघांचा मनमिलाव असल्यानंतर बैलांचा पण एक तालमेल जुळतोय आणि कुठेतरी उंची बैलांचा मोजमाप एक सेम आहे आणि कुठेतरी गाडी पलताना पण छान दिसते.
सेम
काय बोलाल तुम्ही?
गाडी कशी आता एकदम मस्तच पळते.
आणि जो आज सोन्या सोन्याविषयी काय बोलाल, कारण अखंड महाराष्ट्रभर त्याचं नाव आहे.
हो, नाव तर चर्चेतच आहे. आम्हाला त्यांनी बैल एक शब्दावर फोनवर दिला, त्यांचे तर पहिले मी अं, धन्यवादच मानतो. <laughs> तर
कारण कुठेतरी प्रत्येकाला एक इच्छा असते की आम्हाला सोन्या मिळावा किंवा गाडी तरी त्याच्याशी खेळायला मिळावी.
बरं, माझ्या दोन्ही पोरांची एवढी इच्छा होती का पप्पा सोन्यामध्ये बैल पलवायचाच, तर आम्ही त्यांना फोन केला, बोललो दादा बघा पहिल्या शर्तीला बार्डीला गावावर अड्डा आहे, आम्हाला द्या. त्यांनी एक शब्दावर बैल पाठवून दिला, घेऊन आले आणि आमचा गुलाल झाला.
सगळा त्या वर्षाच्या हातात असतो, योग कसे जुळवायचे. आता माझ्या पार्टी पण वर्ष वर्ष लागलेलं, आता गेल्या वेळेस आमची पोलीसची गाडी झाली पण ते पण वर्षभर लागले होते. खरी गोष्ट आहे ते, खोटी गोष्ट नाहीच, बरोबर आहे.
बरोबर आहे त्यांची
ते आम्ही पण म्हणजे आपण पेरं द्यायला पण कसं असतं, आपल्या एकट्याचा निर्णय नसतोय, त्याला आपल्या घरच्यांचा निर्णय घ्यावा लागतो, आपले जे पाठीराखे असतात त्यांचा निर्णय असतो. पण ते कुठेतरी बोलतील नको तो कुठे टाकतोय, तो कुठे पळतोय, त्याला याने मारले, त्याला त्याने मारले. आपली इच्छा असली तरी आपण देऊ शकत नाही असं.
बरोबर.
पण त्याचा कुठेतरी दोष आपल्याला लागतोय का शेट आपल्या बैल, पण बैल देणे पेरे करण्यामागचा पण आपल्या सर्वांचा पाठिंबा असतो.
पण आता मी त्या गाडीचा एक थोडासा वर्णन घेतो.
सोन्याची गाडी या सीझनला मला वाटतं त्या दिवशी जी अंतर पडली आतापर्यंत इतक्या अंतरात कधीच हार नाही झाली सोन्याची.
सोन्याची गाडी अंतर पडायचं कारण कारण ते गाडी सुटली ती अर्ध्या फाटीतून सुटली आणि सोन्या आहे लंब्या फाटीचा बैल आणि नाशिकची बैलांची सुट्टी आपल्याला माहिती आहे टाईटच असतं. नाशिकच्या बैलांचे अंतर त्यांचा किती असतं, कमी असतं, म्हणून मग ती गाडी आपल्याला थोडी महाग पडली.
आणि तुमच्या जी मला वाटतं अपोजिशनमध्ये गाडी होती अं, भवानी आणि पोलीस, मला वाटतं ती बैला पण दोन्ही साईडनं पब्लिकनं पळतायत, तर येणाऱ्या कालामध्ये कधी तो पायरा होईल का सोन्या आणि त्यांच्यासोबत?
अहो भवानीचा मागू मागून दमलू, भवानी बैल न दिला आम्हाला. भवानीवाल्याला गेल्या वर्षी आम्ही एका शब्दावर भंगारपाडांच्या विरुद्ध बैल दिला होता, पण त्यांचा बैल पळवता असं आम्हाला डावलत होते, म्हणून मग कुठेतरी आम्हाला पण वाईट वाटत होता का आपण त्यांना ऐन वेळेवर बैल दिला ना आपल्याला कुठेतरी डावलतात, शेवटी वाईट वाटणारच असं आहे.
पण मला वाटतं सोन्याला खूप साऱ्या पायऱ्यांच्या मागण्या, मला वाटतं तुम्हाला फोन उचलू उचलू कंटाळा पण येत असेल इतकं फोन.
भरपूर येतात पण थोडासा आपल्याला न पडणारे असतात, त्याच्यामुळे काय आपण करत नाही पेऱ्या, कारण आपला एकट्याचा निर्णय नसतो पेऱ्या करण्यामागे. आपल्या माझ्यावरती माझे बाबा आहेत, मोठा भाऊ आहे, छोटा भाऊ आहे, त्यांचा पण निर्णय असतो. परत आपले राहुल, नितेश, विनेश वगैरे आहेत, ते त्यांचा सर्वांचा विचार विनिमय करून घ्यावा लागतोय कुठला बैल काढायचा म्हणून.
बोल ना बा. सायकल नेला,
अं, कायम मी बघतोय ना सोन्या ज्या ज्या वेळेला बोनिवलीच्या मैदानामध्ये येले ना, काहीतरी एक उपहार म्हणजे काहीतरी गिफ्ट किंवा काहीतरी असं सन्मान चिन्ह घेऊन गेले
सायकल सायकल नेला,
नक्कीच नक्कीच, कारण तात्यांचा आशीर्वाद सोन्याला लाभलेलाच आहे आणि तात्यांच्या प्रत्येक वाढदिवसाला त्यांनी बक्षीस काही ना काही नेलेलीच आहे.
आजच्यासाठी काय?
आणि गेल्या वर्षी पण आपण एक जूनला ते लखनची गाडी एक जूनलाच मारली होती, त्यावेळेस पण मोठा धमाका केला होता, त्यावेळेस पण त्यांनी चांगली ट्रॉफी वगैरे नेली.
बरोबर आहे. आणि आज पण कुठेतरी काय संधी आहे का? म्हणजे मला वाटतं
हो आज पण वाटतं सायकल लागलेलं आहे, आज सायकल लागली वाटतं
सायकल भेटला भेटला ना, आवाज दिला.
सायकल मिळाली म्हणजे बघा कुठेतरी.
आज पण. तात्यांचा आशीर्वाद आमच्या पाठीशी भरपूर आहे आणि बोनी कमिटीचा पण आम्हाला फुल सपोर्ट असतो.
चला जास्त वेळ नाही घेत, जाता आता तात्यांविषयी दोन शब्द सांगा काय ते.
तात्या काय, तात्या म्हणजे एक माऊली होती. माऊली म्हणजे कसे सर्वांना सामावून घेणारे. आज मी त्यांच्यापेक्षा वयाने खूप मोठा आहे आणि गाडा मालक बोलून पण मी थोडासा एकदम कमी याचा आहे, तरी मी मला सुनील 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 वंशा काय मिठी मारणार ते, एवढी चांगली व्यक्तिमत्व.
आणि मला आठवतंय, जाता आता मी शेवटचा एक प्रश्न घेतो. मागच्या वर्षी तात्यांच्या वाढदिवसानिमित्तानं एक जूनचा मैदान घेतला होता. अं, मुंबईमध्ये जेवढी पण नामांकित बैल होती ना, सर्वांचा सन्मान केला होता. कुठेतरी ती एक आठवण यावर्षी कमी झाली आपल्याला.
हो नक्कीच, कारण तात्या गेल्या वर्षी मी जेव्हा गाडी जिंकलो होतो तेव्हा मी तात्यांचं पण आभार आभार मानले होते, कारण तात्यांनी जो सत्कार केला होता त्याला कुठेतरी त्यांनी साजेसा या दिला होता, प्रतिसाद दिला होता का तात्यांच्या सत्काराला सन्मान दिला होता त्यांनी, त्यावेळेस त्यांनी लखनची गाडी मारली होती.
तर चालेल, धन्यवाद. तर चांगली गाडी पलते तुमची, कायम पैरा टिकवा. जे कोणी पैरे देत नाही नक्की त्यांच्याशी तुम्हाला वाटतं तर गाड्या केला किंवा पैऱ्यामध्ये केला, पण चांगल्या मैत्रीपूर्ण गाड्या केल्या पाहिजे.
नक्कीच नक्कीच. आणि डी एस पी वाल्यांशी पण आमचा आता तीस तारखेला पेरा जुळून आला होता, पण त्याने आम्हाला फोन नाही, मी तीस तारखेला दिला होता बैल त्यांना, त्यांचा फोन नाही आला ना, मला पण मेवण्याचं लग्न होता म्हणून तो पेरा जुळला ना आमचा, नाही तर त्यांना बैल दिला होता. आज पण ते बोलले अरे तू बैल नाही दिला, अरे बरं बैल दिला होता तुम्हाला बरं, पण तुम्ही तुमचा फोन आला ना, मी पण लग्नामध्ये बिझी होतो, त्याच्यामुळे थोडासा हे झाला.
हो, बरोबर
आणि ते वाघ आहेत, शर्ती खेळामध्ये वाघ आहेत ते, त्यांचा हात कोणीच धरू शकत नाही.
बरोबर आहे, हा, बरोबर.
आज स्टार्ट टू एंड, आज सीझन संपायला आले आणि चालू सीझन मध्ये पण त्यांनी जेवढ्या शर्ती केल्या असतील कोणीच नसतील शर्ती केल्या.
आणि खरोखर अभिनंदन देईन आजची जी तुमची जोडी पळाली अं, राणा सारसनचा आणि सोन्या त्यांनी मिळवलेली ही भेट अं, माझ्याकडून तुम्हाला कायम शुभेच्छा असतील आणि कायम बोनिवली मैदानामध्ये या आणि कायम काही ना काही भेट घेऊन जावं माझ्याकडून कायम.
धन्यवाद, धन्यवाद तुमचा पण.
धन्यवाद, तुमचे पण धन्यवाद.